नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथील आजचे म्हणजे दिनांक 16 जून 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज आळेफाटा येथे एकूण 7540 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये गोळा साईज कांद्याला 3210 रुपयांपासून 3510 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर सुपर गोळा साईज कांदे 3000 रुपयांपासून 3210 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला 2800 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोलटा गोलटी कांदे 2300 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चिंगडी व बदला कांद्याला 1250 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज जुन्नर आळेफाटा येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.